नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Educraft Classes मध्ये तुम्हा सर्वांचे मी सहर्ष स्वागत करते. आज आपण इयत्ता 6वी विषय बालभारतीमधील कविता 14वी आहे आता उजाडेल ही छान अशा चालीवरती म्हणणार आहोत. याचे कवी आहेत कवी मंगेश पाडगावकर. त्यांचे अनेक कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. त्यापैकीच एक जिप्सी हा कविता संग्रह आहे, त्यातून ही कविता त्यांनी घेतलेली आहे. ते या कवितेमध्ये म्हणतात, सूर्य उगवण्याच्या वेळी निसर्गात कोणकोणत्या आनंदायी गोष्टी घडतात याचे मनमोहक चित्रण त्यांनी या कवितेमध्ये केलेले आहे. चला प्रत्यक्षात ही कविताच म्हणूयात. आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल, हो आता उजाडेल, खिन्न अंधार आता ओसरेल पार, खिन्न अंधार आता ओसरेल पार, लहरीत किरणांची कलाभूत मोहरेल, लहरीत किरणांची कलाभूत मोहरेल, आता उजाडेल हो आता उजाडेल, आता उजाडेल हो आता उजाडेल. शुभ्र आनंदाच्या लाटा गात फुटतील आता, शुभ्र आनंदाच्या लाटा गात फुटतील आता, मृदू गळ्यात खगांच्या किलबिल पालवेल, मृदू गळ्यात खगांच्या किलबिल पालवेल, आता उजाडेल आता उजाडेल, आता उजाडेल हो आता उजाडेल. वारा हसेल पर्णात मुग्ध हिरवेपणात, वारा हसेल पर्णात मुग्ध हिरवेपणात, गहिवरल्या प्रकाशी दैवर मिसळेल, गहिवरल्या प्रकाशी दैवर मिसळेल, आता उजाडेल हो आता उजाडेल, आता उजाडेल हो आता उजाडेल. आनंदात पारिजात उधळील बरसात, आनंदात पारिजात उधळील बरसात, गोड कोवळा गारवा सुगंधात थरारेल, गोड कोवळा हा गारवा सुगंधात थरारेल, आता उजाडेल हो आता उजाडेल, आता उजाडेल हो आता उजाडेल. फुलतील न कळत कळतले देवदूत, फुलतील न कळत कळतले देवदूत, निळा सोनेरी गौरव दिशातून उमलेल, निळा सोनेरी गौरव दिशातून उमलेल, आत्ता उजाडेल हो हो आता उजाडेल, आत्ता उजाडेल हो हो आता उजाडेल. निळे आकाश भरून दाही दिशा उजळून, निळे आकाश भरून दाही दिशा उजळून, प्रकाशाचे महादान कणा कणात स्फुरेल, प्रकाशाचे महादान कणा कणात स्फुरेल. आता उजाडेल हो आता उजाडेल, आता उजाडेल हो आता उजाडेल. आज सारे भय सरे उरी ज्योतिर्मय झरे, आज सारे भय सरे उरी ज्योतिर्मय झरे. पहाटेचा आशीर्वाद प्राणातून उगवेल, पहाटेचा आशीर्वाद प्राणातून उगवेल. आता उजाडेल हो आता उजाडेल, आता उजाडेल हो आता उजाडेल, आता उजाडेल हो आता उजाडेल. धन्यवाद.